पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकरांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. दिलीप खेडकरांना 25 जुलैपर्यंत अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. तर शिवाजीनगर न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन हा मंजूर करण्यात आलेला आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी दिलीप खेडकरांना हा अटकपूर्व जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे. बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. बालाजी, पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकरांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच, कारण मनोरमा खेडकर यांना अटक केल्यानंतर दिलीप खेडकर यांचा सुद्धा शोध पोलीस घेत होते. त्याच दरम्यान त्यांनी पुणे जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि तो अर्ज आज सकाळी केलेला आहे आणि त्यानंतर अर्ज मंजूर करण्यात आला असून 25 जुलैपर्यंत सत्र न्यायालयाने जे आहे त्यांचा अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. त्यांचे वकील डोईफोडे यांच्या मार्फत हा अर्ज करण्यात आलेला होता. खरं तर हे दोघेही फरार असल्याचे पोलिसांनी सांगितलेलं होतं आणि त्यांच्या शोधासाठी विविध पथकं तयार केले होते. मनोरमा खेडकर यांना अटक झाल्यानंतर मात्र दिलीप खेडकर यांनी अंतरिम जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि तो आता मंजूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खेडकर कुटुंबियांना थोडा दिलासा मिळालेला आहे. मात्र पुढच्या कारवाया कशी होणार, 25 तारखेला काय होणार हे पाहणं महत्वाचं आहे. अमित.
निश्चित बालाजी, त्यामुळे महत्त्वाचा अपडेट म्हणावा लागेल खरं तर. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.